मंडळी एकत्र झालो आणि रिटायरमेंटचा एक सत्कार समारंभ या ठेवलेला आहे. ते सर्व मित्र आम्ही एकत्र आलो आणि बरेच दिवसाची आमची एकत्र भेट झाली आहे. तर चला या आपण आपल्या मित्रांनी आपण एकमेकाचा परिचय करून घेऊ. तर परदेशी तुम्ही आपण तिथनं सुरुवातीत ते सांगतील आधी.
मी शंकरलाल परदेशी, पेशाने वकील आहे.
मी सुभाष ढोरे, राहणार कोंडासावळी. मी पोलीस सर्व्हिस पदावरून रिटायर झालेलो आहे आणि सध्या झिंगाबाई टाकळी येथे राहतो.
मी नरेंद्र पामपट्टीवार, मी एअर कंडिशनिंग सल्लागार म्हणून काम करतो.
मी चंद्रभान वसनिक, राहणार पारशिवनी. मी LIC agent आहे.
दिनेश ठाकरे, वन विभाग पारशिवनी.
मी RB Chaudhari, Parshivni, CI म्हणून काम करतो.
मी मुरलीधर नथुजी काळमेघ, मुक्काम करंबाड, पोस्ट तालुका पारशिवनी आणि मी 34 वर्ष शिक्षकांची नोकरी केली आणि 30 जूनला सेवानिवृत्त होऊन करंबाडला, पारशिवनीला म्हणजे तालुक्यातच करंबाडमध्ये राहणं होतं, पण आता झिंगाबाई टाकळीला राहणं आहे.
मी Babalu santosh Gadave, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, श्री गुरुदेव सेवा मंडळ भागीमारी. याप्रमाणे आता विद्यार्थ्यांचं मी संस्कार शिबिर घेत असतो, त्यांना संस्कारित करण्याचं काम माझं असतं, हे माझं चालू आहे.
माझे नाव आहे मोरेश्वर गोंधळी सोनटक्के. मी पटवारी या पदावर होतो आणि सेवानिवृत्त झालो आणि यांनी ते माझा सत्कार जो केला आहे मी त्यांचा आभार मानतो.
मी शालिक व्यास, राहणार पारशिवनी. माझा व्यवसाय शेती आहे.
मी राजेंद्र दुपारे, मी एअरफोर्समधलं 20 वर्षात रिटायर झालो. आता युनियन बँकेमध्ये सर्व कार्यरत आहे आणि आमचं आणखी काम असते, आम्ही असन्या फाउंडेशन रन करतो. त्याच्यामध्ये आम्ही विद्यार्थी स्पेशली जे फायनान्शियली वीक असतात त्यांना आम्ही प्रत्येक प्रकारे मदत करतो, पुस्तकापासून तर त्यांच्या स्कॉलरशिपपर्यंत. सध्या ते काम सुरू आहे आणि आता सर्व्हिस माझी चालू आहे युनियन बँकेमध्ये. धन्यवाद.
मी दीपक बाबूसिंग चव्हाण, परसोडी पेठला माझं आता सध्या राहणं आहे. म्हणजे स्थायी आता परसोडी पेठचंच होतो, पण नागपूरवरून आता आम्ही इथेच झालेलो आहोत आणि इथे आता मत्स्य व्यवसाय विभागाची माझे कामं सुरू आहेत. वैयक्तिक पण प्रकल्प आहेत, आपण आता जाणारच आहोत त्या प्रकल्पाला भेट द्यायला. तर असं एक आणि शेती असं छोटंसं काम आपलं आता इथे सुरू आहे.
मी लीलाधर जानराव चापरे, मुक्काम नवेगाव खैरी, हल्ली मुक्काम पारशिवनी. मी गेले 30 वर्ष वन विभागामध्ये सेवा केली आहे आणि 31/11/2024ला सेवानिवृत्त झालो. आता सध्या शेतीकडे लक्ष देतो आणि मुक्काम पारशिवनीला आहे माझा.
मी प्रभाकर शंकर हजारे, माझे मुक्काम आहे माहुली आणि आता सध्या नागपूरला राहतो. माझ्या सिव्हिल कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे आणि फ्लॅट आणि प्लॉट विकायचे.
मी लक्ष्मण केशवराव मासुरकर. मी पारशिवनीला शिक्षण झालं माझं आयटीआय शाळेमध्ये आणि हे जो ग्रुप आहे हे माझ्या पहिलीचं ग्रुप आहे, त्याच्यानंतरचं आहे, तरी मी हजारेमुळे मी जुळलो आणि माझं महिंद्रा अँड महिंद्रा लिमिटेडमध्ये परमनंट आहे आणि माझी सेवा तिथे चालू आहे, हिंगण्याला राहतो.
मी गजानन फकीराजी पोटभरे, पारशिवनीला राहतो.
सध्या कॉलेजच्या प्राचार्य म्हणून काम करतो आहे आणि जिथे आपण इथे उभे आहोत या पांडुरंग मंदिरामध्ये, या पांडुरंगाने माझ्यामार्फत हे मंदिरचं कार्य करून गेलेलं आहे. मी पांडुरंगाच्या खूप खूप आभारी आहे आणि इथेच बाजूला घर आहे, तिथे मी राहत असतो.
धन्यवाद. अशा प्रकारे आपण एकमेकांना स्वीकार करू. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की संतमूर्ती गाडगे महाराज की विठ्ठल रुक्माई की बोलो भाई सब संतन की आज के आनंद की हरिओम हरिओम जय गुरुदेव.
जय. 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 ओम हरिओम.
आता खाली येऊन आपल्याला.